I get what I want. मला जे हवं ते मला मिळतच. यश आणि अपयशाची सुरुवात विश्वासापासूनच होत असते. संत तुकाराम महाराज म्हणतायत, विश्वासाचे बळ तुका म्हणे तेची फळ. होय मित्रांनो, आज आपण successmantra ह्या आपल्या सिरीजमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स किंवा विश्वास या संदर्भात थोडंसं चर्चा करणार आहोत. थोडक्यात पण महत्वाचं असं आपण या विषयामध्ये बोलतोय. मी prakashmasal, शैक्षणिक सल्लागार, एज्युकेशनल काउन्सिलर, prakashcounsellor आपल्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. जर आपला विश्वास असेल की आपण एखादी गोष्ट करू शकतो किंवा आपला विश्वास असेल की ही गोष्ट आपण करू शकत नाही, या दोन्हीपैकी ज्या गोष्टींवर आपण विश्वास करू तेच खरं ठरणार, तेच खरं होणार आहे. मग त्या गोष्टी करण्याची आपली योग्यता आहे की नाही हा प्रश्नच नाही. ही गोष्ट घडवून आणणारे मेंदूचे सर्व मार्ग बंद होतात आणि आपला ज्यावर विश्वास असतो तेच यशामध्ये किंवा सत्यामध्ये उतरत असतं. आपल्या विश्वासाचा आपल्या जीवनावर प्रचंड मोठा परिणाम होत असतो. मुलांमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स जसा आहे तसाच faith म्हणजे विश्वास बनत असतो. त्याचा सेल्फ टॉक काय आहे हा महत्वाचा विषय आहे. मुलांच्या अभ्यासातील आवड कशी आहे किंवा आपण ती कशी निर्माण करू शकतो, कोणकोणत्या विषयामध्ये त्याला अडचणी येतात, त्याची बुद्धिमत्ता ओळखून सोपे सोपे टास्क जर आपण त्याला देऊ लागलो, मी हे करू शकतो हा विश्वास जर आपण त्याच्यामध्ये निर्माण केला तर त्याच्यामध्ये विश्वास येतो की मी हे पुन्हा एकदा यशस्वी होऊ शकतो, मी पुन्हा एकदा हे करू शकतो. हा विश्वास वाढीस लागणं महत्वाचं आहे, किंबहुना तो लागतोच. एक मुलगी विल्मा रुडॉल्फ 1940 मध्ये गरीब काळ्या कुटुंबामध्ये जन्माला आली. लहानपणीच तिला पोलिओ झाला. डॉक्टरनी सांगितले की याच्यावर इलाज नाही. त्या मुलीची आई मात्र गप्प बसत नव्हती. विल्मा रुडॉल्फ म्हणाली, मी चालेल, नक्कीच चालेल. मी माझ्या आईवर विश्वास ठेवला. डॉक्टरांच्या बोलण्याकडे मी दुर्लक्ष केलं. माझ्या आईचाही विश्वास होता. आईनं मुलीवर उपचार सुरू केले. बघता बघता सुरुवातीला ही मुलगी कोपड्या घेऊन चालायला लागली. वयाच्या 16व्या वर्षी 1956च्या ऑलिम्पिक धावण्याच्या शर्यतीत या मुलीने कांस्य पदक पटकावलं. याचं कारण एकच आहे की त्या मुलीचा जो विश्वास होता तिच्या आईवर, हा महत्वाचा होता. अरुणिमा सिन्हाबद्दल सुद्धा तुम्हाला माहित असेल. तर ह्या अशा अनेक गोष्टी आहेत, असे अनेक घटना आपल्या आजूबाजूला घडत असतात की विश्वासच माणसाला पुढे घेऊन जातो. मुलांना यशस्वी होण्यासाठी हा जो काही आपला successmantra आहे, हा faith निर्माण कसा करता येईल या संदर्भात prakashcounsellor या चॅनलला तुम्ही नक्की भेट द्या. वेगवेगळ्या पद्धतीनं मी विषय मांडत असतो. आपलं मुलांच्या डेव्हलपमेंटसाठी, त्यांच्या यशामध्ये आपला सहभाग देण्यासाठी थॉट अलाइनमेंट करण्याचं काम prakashcounsellor चॅनल करत आहे. मुलांच्या काउन्सिलिंगसाठी, मुलांना योग्य मार्गदर्शन देण्यासाठी, मुलांनी केलेला अभ्यास, एकतर त्यांना अभ्यासामध्ये आवड निर्माण व्हावी, त्यांनी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात कसा राहील या संदर्भातल्या काही आयडिया ट्रिक्ससाठी तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकता. पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.